नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, उद्या सोलापूर इथे 2 लाखाचं मोठं मैदान होणार आहे मित्रांनो, आणि त्यासाठी टॉपचे नंदी येणार आहेत. आणि मित्रांनो, उद्याचं मैदान हे सर्व टॉप नंदींच्या भरलेलं असणार आहे आणि त्याचे प्रमुख पैरे आणि मैदानात कोण येणार आहे कोण नाही येणार ते सर्व माहिती आपल्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळेलच. चला मग व्हिडिओ सुरू करूया. तर उद्या 5 तारखेच्या मैदानात कोणते नंदी येणार नाहीत ते पहिल्यांदा तुम्हाला सांगतो मित्रांनो मी. तर संभाजीनगर एक्सप्रेस लखन हा आपल्याला 5 तारखेच्या मैदानात दिसणार नाही मित्रांनो, कारण लखन हा 4 तारखेच्या मैदानात पळतोय मित्रांनो. त्या कारणामुळे उद्या आपल्याला लखन बघायला मिळणार नाही 2 लाखाच्या मोठ्या बक्षिसामध्ये. मायबेसुद्धा आपल्याला 5 तारखेच्या मैदानात दिसणार नाही मित्रांनो. तुम्हाला आता मी टॉपचे पैरे सांगतो. तर मित्रांनो, सर्वप्रथम कॉकटेल उर्फ सुंदर. मित्रांनो, टॉपचा नंदी आहे कॉकटेल, सर्व मैदानामध्ये गुलालामध्ये असतो. त्याचा पायरासुद्धा टॉप असणार आहे उद्या. त्याचा पायरा असणार आहे 4x4 चिक्या. मित्रांनो, चिक्या आणि कॉकटेल यांचा पायरा मागेसुद्धा जुळून आलेला आणि त्यांनी मात्र गुलालाचे मानकरी झालेले. आणि आता 2 लाखाच्या बक्षिसामध्ये यांचा पायरा आपल्याला वापस एकदा बघायला मिळणार आणि उद्या आपल्याला समजेल 1 नंबरचा पारितोषिक होतो एका गुलालात राहते गाडी. पिस्टन 2211 मित्रांनो, जाईल त्या मैदानामध्ये गुलालात असलेला नंदी हा पिस्टन 2211 आपल्याला उद्या 100% मैदानात दिसणार आणि त्याचा पायरासुद्धा टॉपचाच असणार मित्रांनो. आणि त्याचा पायरा असणार आहे द्वारलीकरांचा हरण्या, कल्याणचा हरण्या मित्रांनो. कारण ही जोडी खूप वेळा पळाली गेली आहे आणि प्रत्येक मैदानात या जोडीने नंबर मिळवलेला आहे, प्रत्येक मैदानात या जोडीने गुलाल मिळवलेला आहे मित्रांनो. सुरेख स्पीड लागते मित्रांनो या गाडीला आणि गाडी मात्र फायनलमध्ये राहतेच राहते. आणि आता उद्या आपल्याला समजेलच गाडी गुलाल राहते की नाही. मित्रांनो, चालू हंगामामधील टॉपचा नंदी, सर्वाधिक वेग असलेला नंदी म्हणजे घोटकरांचा सर्जा. मित्रांनो, उद्या आपल्याला छोटा सर्जा 100% मैदानात दिसणार आणि मित्रांनो उद्या त्याचा पायरा टॉपचा असणार आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, उद्या त्याचा bakasur हा पायरा नसणार आहे. तर मित्रांनो, त्याच्याऐवजी उद्या घोटचा सर्जा याचा पायरा असणार आहे बब्या. मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बब्या. मित्रांनो, बब्या आणि सर्जा यांचा वेग तुम्ही पाहिले सुद्धा बघितले आहे. सुरेख वेग लागतो गाडीला आणि गाडी मात्र फायनलमध्ये राहते. आणि मित्रांनो, आता उद्या 2 लाखाच्या बक्षिसामध्ये आपल्याला समजेलच घोटचा सर्जा आणि बुलढाणा एक्सप्रेस बब्या यांचा पल आणि मित्रांनो गाडी फायनलमध्ये राहते की नाही. तुमचं मत काय आहे मित्रांनो ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुमच्या प्रत्येक कमेंटचा रिप्लाय मी देईल. आणि मित्रांनो, तुमचं मत काय आहे, उद्या बब्या आणि घोटचा सर्जा नंबरमध्ये राहणार का आणि उद्या टॉपची जोडी म्हणून ही राहणार का 1 नंबरमध्ये, ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी bakasur हा सुद्धा उद्या 100% मैदानात येणार. आणि मित्रांनो, मागेसुद्धा आपण पायऱ्यांचा व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल मी सांगितलेलं तेच पैरे खरे झालेले. आणि आतासुद्धा मित्रांनो नवम हिंद केसरी bakasur उद्या 100% मैदानात येणार. आणि मित्रांनो, त्याचा पायरा असणार आहे स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचा वेगाचा शेवट म्हणजे सर्जा. मित्रांनो, उद्या आपल्याला खूप दिवसांनी स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा आणि मित्रांनो नवमिंद केसरी bakasur ही जोडी आपल्याला पलताना दिसणार. आणि मित्रांनो त्याचा ड्रायव्हर असणार आहे विठ्ठल ड्रायव्हर बुतकर. मित्रांनो उद्या त्रिकूट पळणार. आणि मित्रांनो उद्या गाडी फायनलमध्ये राहणार की नाही हे मला आता तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी सर्व कमेंट वाचेल. आणि मित्रांनो बघूया त्रिकूटचा उद्या किती नंबर येत आहे. आणि मित्रांनो धन्यवाद पूर्ण व्हिडिओ बघितल्यासाठी. आणि सर्वांनी लाईक शेअर सबस्क्राईब करा. मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ आवडत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी अशा प्रकारचे व्हिडिओ देण्याचा तुम्हाला प्रयत्न करेल. आणि मित्रांनो तुमचं मत काय आहे ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि मित्रांनो बिंदोडचा बादशाह मुंबई किंग mathur1001 आपल्याला उद्या काय कारणामुळे मैदानात दिसणार नाही. मित्रांनो खूप शक्यता होती मैदानात येण्याची, पण काही कारणास्तव मैदानात उद्या mathur येणार नाही. तर mathurची अपडेट तुम्हाला पुढील पाहिजे असेल तर मला कमेंट.